नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस पाटील भरती बुलढाणा जिल्हा याविषयी माहिती घेणार आहोत. तर या अगोदरच्या माझ्या एका यूट्यूब व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट आली होती की बुलढाणा जिल्हा पोलीस पाटील भरती याविषयी माहिती सांगा म्हणून. तर त्याविषयी सविस्तर माहिती घेऊन एक व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला या भरती प्रक्रियेविषयी संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर या अगोदर वर्तमानपत्रांमध्ये पोलीस पाटील भरती बुलढाणा जिल्हा याविषयी माहिती प्रकाशित करण्यात आली होती. एप्रिल महिन्यामध्ये त्या भरती प्रक्रियेविषयी लोकमत या वर्तमानपत्रामध्ये माहिती देण्यात आली होती. परंतु अजून देखील त्या भरती प्रक्रियेची जाहिरात का निघाली नाही असा बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे. तर लोकमत या वर्तमानपत्रामध्ये दिलेल्या माहितीनुसार मार्च महिन्यामध्ये एकोणीस तारखेला या भरती प्रक्रियेची जाहिरात निघणार होती आणि ती जी काही संपूर्ण भरती प्रक्रिया आहे ती पंचवीस एप्रिलपर्यंत पूर्ण करून निवड होणाऱ्या उमेदवारांची नियुक्ती होण्याची तारीख देखील त्यामध्ये सांगण्यात आली होती. परंतु आता मे महिना संपत आला तरी अजूनही या संदर्भामध्ये जाहिरात का आली नाही असा बऱ्याच उमेदवारांच्या मनामध्ये प्रश्न आहे. तर त्याचविषयी आपण आज सविस्तर माहिती घेणार आहोत. तर बुलढाणा लाईव्ह हे एक वर्तमानपत्र आहे. तर त्या वर्तमानपत्राच्या माहितीनुसारच मी तुम्हाला ही आजची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर संपूर्ण माहिती अशी आहे की बुलढाणा जिल्ह्यातील पाचशे चौदा गावांमध्ये पोलीस पाटील पदासाठी भरती होणार होती. त्यासाठीचा जो काही कार्यक्रम देखील जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जाहीर करण्यात आला होता. त्यानुसार पंधरा मार्चला गावानुसार आरक्षण जाहीर होणार होते. तर लेखी परीक्षानंतर पंचवीस एप्रिलला पोलीस पाटलांच्या नियुक्ती जाहीर करण्यात येणार होत्या. मात्र आता पोलीस पाटील भरती पदाचा हा कार्यक्रम तात्पुरता स्थगित करण्यात आला आहे. आरक्षण निश्चिती कशी करायची या संदर्भात जिल्हा प्रशासनाने राज्य सरकारकडे मार्गदर्शन मागितले आहे. ते मार्गदर्शन प्राप्त झाल्यानंतरच आता ही प्रक्रिया राबवण्यात येणार असल्याचे बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयातील वरिष्ठ सूत्रांनी ही काही माहिती दिलेली आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातील सहा उपविभागातील पाचशे चौदा गावातील पोलीस पाटील भरतीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला होता. पंधरा मार्चला गावनिहाय आरक्षण निश्चित होणार होते. मात्र आरक्षणाच्या मुद्द्यावर असलेल्या काही त्रुटींसंदर्भात उपविभागीय अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना मार्गदर्शन मागितले होते. आता जिल्हा प्रशासनाने देखील राज्य सरकारकडे या संदर्भात मार्गदर्शन मागितले आहे. त्यानु त्यामुळे राज्य शासनाकडून त्यावर उत्तर येईपर्यंत जी काही बुलढाणा जिल्हा पोलीस पाटील भरती आहे ती स्थगित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुमच्या आता संपूर्ण एक महत्त्वाचं जे काही कारण आहे ते लक्षात आलं असेल की जी बुलढाणा जिल्हा पोलीस पाटील भरती आहे तिचा जो संपूर्ण वेळापत्रक आहे ते जाहीर होऊन देखील ही भरती प्रक्रिया का करण्यात आली नाही, त्याचं जे काही महत्त्वाचं कारण आहे ते तुम तुम्हाला लक्षात आलं असेल. तर त्याचं जे महत्त्वाचं कारण आहे ते आहे आरक्षण निश्चिती. जे काही गावानुसार कास्टनुसार आरक्षण द्यायचं असतं तर ते निश्चित करण्यासंदर्भात काही त्रुटी असल्याकारणाने जिल्हा प्रशासनाने आता राज्य सरकारकडे या संदर्भामध्ये ज्या काही मार्गदर्शन सूचना आहेत तर त्या मागवल्या आहेत. तर त्यानंतरच आता ही संपूर्ण भरती प्रक्रिया पार पडणार आहे. तर ही एक महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत द्यायची होती. आशा करूया की जी काही आरक्षण निश्चिती आहे ती लवकरात लवकर जाहीर व्हावी व त्यानुसार लवकरात लवकर बुलढाणा जिल्हा पोलीस पाटील भरती ही राबवण्यात यावी. तर तुम्हाला या संपूर्ण बातमीची तुम्हाला जर ही संपूर्ण बातमी वाचायची असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरून तुम्ही या संदर्भातील जे काही बुलढाणा लाईव्ह हे वर्तमानपत्र आहे तर त्याचा जो लेख लिहिलेला आहे तो तुम्ही या संदर्भातील वाचू शकता. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.